आज मी वेळेवर बारा वाजताच उमरेडला पोहोचणार होतो, पण एक दुर्दैवी घटना धापेवाड्याला काल झाली. एकाच कुटुंबातले आई आणि मुलगा आणि वडील मागच्या वर्षी गेले, आता आई मुलगा आज वीज पडून गेले. एक लहानशी नवव्या वर्गातली मुलगी त्यांच्या घरी आहे आणि एक त्या शेतामध्ये काम करणारी दुसरी महिला, वीज पडून तिघही एक्सपायर झाले. त्यामुळं तिथे जाताना थोडे दोन तास गेले. एक तास आपल्या कोर्टमध्ये कार्यक्रम होता, डि डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये, त्यामुळं तीन तास साधारण उशीर झाला. त्याबद्दल मी आपली सर्वांची क्षमा मागतो. आज या ठिकाणी मी छोटी बैठक लावली होती, ज्यामध्ये आमचे एस डी ओ, तहसीलदार ज्या योजना राबवतो आहे त्याबद्दल काय चालू आहे, आमचे मोजणी अधिकारी काय करतायत, आमचे मुद्रांक अधिकारी हे काय करतात आहे, जे निर्णय घेतले ते पालन होत काही नाही, याबद्दल दोन अडीच तास बैठक चालली. त्यामुळं इथे येण्यात उशीर झाला. आणि आत्ता मात्र या ठिकाणी जेव्हा मी निवेदनं स्वीकारली, तीनशे बत्तीस निवेदनं या ठिकाणी आली आहेत. तीनशे बत्तीस पैकी साधारण एकशे छप्पन निवेदनं जे आमचे इथे चौधरी आहेत, जे डेप्युटी कलेक्टर आहे, त्यावर सर्व निवेदनावर काय काय करायचं मी लिहून दिलेलं आहे. कुठलंही निवेदन सुटणार नाही याची काळजी मी स्वतः घेणार आहे. आणि त्यामुळं तुम्ही जे दिवसभर वाट बघितली त्याबद्दल कुठलंही काही मनात नाराजी ठेवू नका. प्रत्येक निवेदनावर मी कारवाई करणार आहे. एकशे शहात्तर निवेदनं आमदार साहेब आपले निधी मागणीचे आहे, वेगवेगळ्या प्रकारचा निधी मागितला आहे, त्याच्याबद्दलही आपलं डी पी डी सी खनिकर्म विभाग बजेटच्या माध्यमातून आपण जी मागणी केलेली आहे ती पुरवण्याचा आपण प्रयत्न करू. खरं तर आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे विभागात बोलवले होते, त्यामध्ये ज्या महत्त्वाच्या तक्रारी आहे एन एच आयच्या ती मी तातडीनं बैठक लावतो. या ठिकाणी वॉटर सप्लायची मला बैठक लावायची आहे, पुन्हा एकदा जिल्ह्याची मी घेतली आहे की जेवढ्या जलजीवनच्या योजना आहेत त्याला मायनिंग फाउंडेशनच्या पैशाचं कन्व्हर्जन करून यावर्षी काही करून एप्रिल महिन्यापर्यंत योजना आपल्याला पूर्ण करायची आहे. एन एच आयच्या माध्यमातून उमरेड रोड यावर जे प्रश्न निर्माण झाले आहे, मी आणि आजच माननीय नितीनजींना बोलील आणि त्यांच्या माध्यमातून एक बैठक माननीय गडकरी साहेबांनी घेतली पाहिजे. त्याकरता जे काही आपले पुरावे आहे, व्हिडिओज आहे, मी सांगितलं आता सुधीर पारवेजींना, राजू पारवेजी, आनंदरावजींना की ज्या ज्या ठिकाणी पुलावर पाणी जमा होत आहे, रस्ते अनियमन झाले आहेत, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट स्पॉट तयार झाले आहेत, एखाद्या दिवशी मोठी घटना होऊ शकतं. हे मी माननीय स्वतः नितीनजी गडकरी साहेबांकडे एक बैठक स्पेशल उमरेड रोडची लावण्याचाही मी निर्णय या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जे रस्त्याचे काम चालू आहेत, प्रधानमंत्री रस्ते योजना आहेत, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहेत. पण एक गोष्ट खरी आहे की रस्ता बनवल्यावर कुही भिवापूर उमरेडमध्ये रस्ते लवकर खराब होतात, कारण आपला भाग नागपूर शहराच्या एकदम खाली आहे. जे काही पाणी वाहून जातं ते आपल्याच जिल्ह्यातनं वाहून जातं, तालुक्यातनं वाहून जातं. त्यामुळं सलग भागामध्ये कुही तालुका आहे, सलग भागामध्ये उमरेड तालुका आहे, सलग भागामध्ये भिवापूर तालुका आहे आणि तिकडं गोसीखुर्दचं त्या ठिकाणी गोसीखुर्द असल्यामुळं त्याचं जे पाणी आहे सबमर्जन्सचं ते उलट त्या ठिकाणी खाली ओलावा तयार करतं आणि त्यामुळे ओलावा तयार केल्यामुळे पाण्याची लेवल वर आली आहे. खालूनही पाण्याची लेवल वर आली, वरूनही पाणी पडतो आहे. त्यावेळा डांबरीकरण जे आहे ते हलतं आणि डांबरीकरण हलून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्ते खराब होतात. पण तरी मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना याप्रमाणेच एन एच आयचे रस्ते, पी डब्ल्यू डीचे रस्ते जे मोठ्या प्रमाणावर खराब झाले त्याकरता मी खास बाब म्हणून उमरेडला माननीय आमदार साहेब माझ्या फारच मागा लागले होते, तर मी सहा कोटी रुपये आता दिले आहे. बाकी बाकी कुठल्याच तालुक्याला पैसे दिले नाही, पण या तीनही तालुक्याचे रस्ते किमान मोटरेबल झाले पाहिजे म्हणून या ठिकाणी सहा कोटी रुपये काल परवा मी या ठिकाणी देतो आहे. काही दिले आहे दोन कोटी, अजून चार कोटी रुपये कलेक्टर त्याची ऑर्डर काढणार आहे. या ठिकाणी कृषी विभागाला माझं सांगणं आहे की कृषी विभागाने, मी केव्हाही कृषी विभागामध्ये फार सिरियस आहे. कृषी सहाय्यकाला दिलेले कामं, शेतकऱ्याची फसवणूक ही सुद्धा तपासणार आहे. त्यामुळं जे काही कृषी सहाय्यक त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक गावात जाऊन प्रोडक्टिव्हिटी वाढवली पाहिजे, शेतकऱ्याचं वार्षिक उत्पन्न वाढवण्याच्या योजना असतील किंवा सरकारचं धोरण असेल याच्यामध्येही लक्ष टाकणार आहे. खरं तर सर्वच विषयात लक्ष टाकणार आहे आणि जे काही निवेदन प्राप्त झाले त्या ठिकाणी या ठिकाणी काम करणार आहे. दोन तीन विषय महत्वाचे आहे की यावर्षी आम्ही विचार करतो आहे की माननीय राष्ट्रनेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा जो जन्मदिवस आहे सतरा सप्टेंबर पासून तर दोन ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत हे पंधरा दिवस महसूल विभागामध्ये अत्यंत महत्वाचे राहणार आहे. या काळामध्ये आपल्या भागात जेवढे पांदन रस्ते आहे त्या पांदन रस्त्याला क्रमांक टाकण्यापासून, पांदन रस्ते मोकळे करण्यापासून, दुतर्फा झाडं लावण्यापासून आणि पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या शेतात जाण्याचा रस्ता हा पक्का केला गेला पाहिजे, याकरता आपण मोठी योजना या वर्षीपासून सुरू करतो आहे. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की दोन हजार एकोणतीस पर्यंत पुढच्या पाच वर्षामध्ये, कारण आता सात महिने झाले सरकार येऊन, महसूल खातं येऊन माझ्याकडे सहा महिने झाले आहे. सर्वात महत्त्वाचं, पांदनला रस्त्याचा नंबरच नाही आहे. नंबरिंग करणं महत्त्वाचं आहे. नंबरिंग करून शेतरस्ता, शिवदुरा, रस्त्याच्या केसेस, प्रत्येक शेतात जाण्याचा रस्ता असला पाहिजे. याकरता तुम्हाला पुढच्या काळात परिवर्तन दिसणार आहे. आणि पुढच्या चार वर्षामध्ये प्रत्येकाला शेतात जाण्याचा रस्ता, कारण शेतामध्ये रस्ता असल्याशिवाय, शेतात पाणी असल्याशिवाय आणि शेतकऱ्याला दिवसाने बारा तास वीज असल्याशिवाय शेतकरी समृद्ध होऊ शकत नाही, आत्महत्येपासून त्या ठिकाणी दूर होऊ शकत नाही. आणि त्यामुळं सरकारने भूमिका स्वीकारली आहे. त्यामुळं पांधन रस्त्यावर आमचं खातं आणि स्वतः मी या महाराष्ट्रामध्ये रोज काम करतो आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यात तर किमान पांधन रस्त्यावर फार मोठं काम उभं होणार आहे. आणि जसे गावाचे रस्ते आहेत तसे पांधन रस्ते सुद्धा पुढच्या काळात आपण करणार आहोत. आपण सर्वांसाठी घरे योजना जे आपण करतो आहे, तर बावीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत, सप्टेंबरच्या या महिन्याच्या बावीस पासून सत्तावीस पर्यंत जेवढे पट्टे आहे, मी टार्गेट दिलाय. आता झुडपी जंगलाची केस तर सुप्रीम कोर्टामध्ये होती, परवा हिअरिंग झाली, परवा कोर्टाने त्या ठिकाणी आदेश पारित केला आहे सुप्रीम कोर्टाने, आणि आता त्याचा लेखी आदेश यायचा आहे. पण झुडपी जंगलाचे पट्टे वाटपाचे आपल्याला अतिक्रमण कायदेशीर करणे जो मागच्या चाळीस वर्षाचा प्रश्न आहे, या ठिकाणी जवळपास तीन हजाराच्या वर अतिक्रमण असे आहे ज्या ठिकाणी गरीब माणसाला त्या ठिकाणी पट्टे वाटप होण्याचा एक मोठा अडचण आहे, ती आपण त्या ठिकाणी कोर्टाला सांगितली आहे. निश्चितपणे कोर्ट आपल्या बाजूने निर्णय देईल अशी मला अपेक्षा आहे. तिसरं, जे नागरी भागातले उमरेडमधले, भिवापूरमधले, कुई शहरातले पट्टे आहे त्यांचाही मी आढावा घेतला. या तीनही शहरातले पट्टे वाटप आपल्याला सतरा बावीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरपर्यंत करायचे आहे. म्हणजे या राज्यामध्ये आपण ठरवलं आहे की एकही पट्टा, एकही असा व्यक्ती नको. जसं आता उमरेड शहरामध्ये जवळपास दोनशे शहात्तर पट्टे असे आहेत जे या ठिकाणी वक्फ बोर्डाचा जागा दाखवलाय, वक्फ बोर्ड दाखवलाय. दोनशे शहात्तर लोक त्या ठिकाणी राहतात, त्यांना आपल्याला क्लिअर करायचं आहे. म्हणजे आपण ठरवलं आहे की एकही घर, आणि ग्रामीण भागात आपण स्वामित्व योजना आणली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आमदार साहेब आश्वासन दिलं होतं आपल्या सरकारमध्ये की ग्रामीण भागातल्या प्रत्येक घराला सनद मिळाली पाहिजे. आज जवळपास चाळीस टक्के सनद वाटप झाले आहे. आपल्याला हंड्रेड पर्सेंट घरांना सनद द्यायची आहे. आणि मग शहरामध्ये, उमरेड शहरामध्ये, भिवापूर शहरामध्ये, कुई शहरामध्ये, शहरी भागामध्ये नक्षा स्कीममध्ये आपण हे शहरं घेतो आहे, जेणेकरून शहरातल्या प्रत्येक घरांना त्याचं प्रॉपर्टी कार्ड देण्याची योजना ही आपलं खातं करणार आहे. इकडे ग्रामीण भागामध्ये स्वामित्व देणे आणि शहरामध्ये प्रॉपर्टी कार्ड देणे या दोन्ही गोष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे जनतेची प्रॉपर्टी ही कायदेशीर करून देणे ही जबाबदारी सरकारची आहे. आपण या ठिकाणी तुकडेबंदी कायदा हटवला. तुकडेबंदी कायद्यामध्ये जवळपास दीड कोटी लोक फसले आहेत. म्हणजे लोकांनी लेआउट टाकलं, त्या ठिकाणी घरं घेतले, त्या ठिकाणी प्लॉट पडले, रजिस्ट्री झाली, पण त्याला सरकारी डॉक्युमेंट जे असतं, रजिस्ट्री म्हणजे सरकारी डॉक्युमेंट नाही आहे, रजिस्ट्री म्हणजे देवाणघेवाण आहे. पण खरं डॉक्युमेंट जोपर्यंत आमचा महसूल विभाग, आमचे एडीओ, तहसीलदार किंवा आमचे जमाबंदी आयुक्त हे देत नाही तोपर्यंत खरं स्वामित्व नाही आहे. आणि त्यामुळं खरं स्वामित्व देण्याची योजना, एक गुंठ्यापेक्षा तुकडा दहा गुंठ्याशिवाय तुकडा पाडता येत नव्हता नियमाप्रमाणे. म्हणजे दहा गुंठे म्हणजे दहा हजार फूटच्या खाली तुकडा पाडता येत नाही असा नियम होता. पण आता तुकडेबंदी कायदा हटवल्यामुळं एक हजार फूट ज्यांनी प्लॉट घेतला असेल तरी त्याचा तुकडा मंजूर होईल आणि प्रत्येकाला प्लॉटची रजिस्ट्री आणि ज्याची रजिस्ट्री झाली त्याचं स्वामित्व देण्याची योजना आपण या ठिकाणी करतो आहे. एक मोठा कायदा आपण या ठिकाणी करतो आहे. या ठिकाणी तहसीलदार एडीओला सांगितलं आहे, आठवड्याचे दोन दिवस तुम्ही सर्व तालुक्याचे अधिकारी म्हणजे जिल्हा परिषदेच्या विभागाचे सर्व अधिकारी, आमचे एडीओ तहसीलदार हे प्रत्येक आठवड्यात दोन गावात जातील आणि त्या गावातले संपूर्ण प्रश्न, पाणी पुरवठा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, एडीओला माझी सूचना आहे की आता तुम्ही तीन महिन्याचा कार्यक्रम जाहीर करा. आठवड्याचे दोन दिवस सोबत तुमचे जिल्हा परिषदचे सर्व तालुका हेड त्या गावात जातील आणि त्या गावाचं पूर्ण त्या ठिकाणी जे काही काम आहे, जे काही लोकांचे निवेदन आहे, आज बघा एवढे निवेदन का आले? जर आमच्या अधिकाऱ्यांनी योग्यपणे जनतेचं लोकशाही दिवस लावले असते, लोकशाही दिवस बंद झाले, त्यामुळे जनतेला आता मंत्र्याकडे जावं लागतं, पालकमंत्र्याकडे जावं लागतं, आमदाराकडे जावं लागतं. उमरेड आणि कुही तालुका, भिवापूर तालुका असा असला पाहिजे पुढच्या वेळी, कारण मी प्रत्येक तीन महिन्यांनी येणार आहे, प्रत्येक महिन्यात कुठल्या तरी गावात जाणार आहे, हे जाणारच आहे. मला कुही, भिवापूर, उमरेड तालुका असा पाहिजे, सर्व अधिकारी वरचे खालचे, मंत्री आले, एकही निवेदन मंत्र्याला आलं नाही पाहिजे, त्या दिवशी तालुका चांगला झाला. मंत्री फुकट आले आणि चहा पिऊन वापस गेले, कोणीच भेटलं नाही मंत्र्यांना. असा तालुका ज्या दिवशी होईल त्या दिवशी खरं प्रशासन झालं असा अर्थ होतो. नाहीतर लोक निवेदन देत राहील, तुम्ही आपले सातवं वेतन आयोग, सहावं वेतन आयोग घेत राहाल आणि आमच्या लोकांचा बट्ट्याबोळ होत राहील. त्यामुळं खऱ्या अर्थाने तुम्ही सर्व तालुका तालुका अधिकाऱ्यांनी आपापले अधिकारी हे मुख्यालय आहे का नाही आहे, आपापले अधिकारी क्वालिटीचं काम करतायत की नाही करतात आहे, किमान जे काम दिलं आहे ते इमानदारीने करतायत की नाही, याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. मी आता माझ्या डिपार्टमेंटला फेस ॲप लागू केला आहे, फेस ॲपमध्ये जोपर्यंत तुम्ही आपल्या नोकरीवर जात नाही तोपर्यंत तुमची हजेरी लागत नाही. तुमच्या मोबाईलवरच आता हजेरी लावावं लागतं. आता ते बायोमेट्रिक वगैरे नाही आहे. आता महसूल खात्याने फेस ॲप आणलेला आहे. फेस ॲपमध्ये ज्या ठिकाणी तलाठ्याचा एरिया असेल त्या तलाठी एरियात जाऊन त्याला आपली फेस ॲपवर हजेरी लावावं लागतं, त्याशिवाय त्याचा पगार निघत नाही. अशी योजना आपण आणलेली आहे महसूल खात्यामध्ये. आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये आमच्या वरच्या अधिकाऱ्यांनी केलं, आज तलाठी आणि मंडल अधिकारी राहिले आहे ते आम्ही करणार आहे. पण फेस ॲप हे याच्याकरता आहे की आपली खऱ्या अर्थाने आपल्या हलक्यात आपण आहो की नाही आहे, आपल्या हलक्यामध्ये आपण मंडळ अधिकारी आहे का नाही आहे, आपल्या हलक्यात आपला तलाठी आहे का नाही, त्याच्या पन्नास मीटर एरियामध्ये जो, कारण फेस ॲपचा अर्थ असा आहे की ज्यांची जिथं नोकरी आहे तो तहसीलदार असेल तर तहसील कार्यालयाच्या एरियात जाऊनच तो त्या ठिकाणी आपली फेस ॲपवर आपला चेहरा दाखवून आपली हजेरी लावू शकतात पन्नास मीटरपर्यंत. तलाठी असेल त्याला आपल्या हलक्यात राहावं लागेल, कारण त्याच्यामध्ये जिओ फेन्सिंग केलं आहे, जिओ टॅगिंग केलं आहे. गुगलवर ऑटोमॅटिक त्याचा एरिया येऊन जातो, तो तिकडे गेल्याशिवाय फेसॲप उघडतच नाही, त्याला ऑटोमॅटिक तिथं बांधला गेला आहे. हे कशाकरता करतो आहे तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की जोपर्यंत प्रशासन आणि शासन, आम्ही किती योजना केल्या, देवेंद्र फडणवीस सरकारने आमच्या सरकारने किती योजना दिल्या, पण आमचे अधिकारी जर इम्प्लिमेंट करणार नाही तर त्या ठिकाणी पुढे जाऊ शकणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी काम केलं पाहिजे. एक महत्वाचं सर्व सरपंचांनी समजून घ्यायचं आहे. आता ॲग्री टॅगची नोंदणी जे आपल्या सर्व ग्रामपंचायतला माझी विनंती आहे सरपंच संघटनांना, तुम्ही याच्यामध्ये लक्ष टाकलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या कुठली योजना, खतं, बियाणं कुठलंही एम एस सी बीच्या विजेचं जर देवेंद्र फडणवीस सरकारने पुढचे पाच वर्ष विजेचे बिल घ्यायचं ठरवलं नाही आहे शेतकऱ्याकडनं, पुढचे पाच वर्ष आता शेतकऱ्याकडनं विजेचं बिल आम्ही घेणार नाही, आमच्या सरकारने महत्वपूर्ण निर्णय घेतला. पण आता जर समजा उद्या जर ॲग्री स्टॅकवर शेतकरी नसेल, त्याची नोंदणी नसेल आणि उद्या त्याला विजेचं बिल यायला लागलं तर तो ओरडेल. म्हणजे उद्या कुठलंही सरकारची शेतकऱ्याची योजना विदाऊट ॲग्रीस्टॅक नंबरशिवाय असणार नाही. अठ्याहत्तर टक्के झालाय तालुका, बावीस टक्के जे काही नावं सुटले असेल सरपंचांना माझी विनंती आहे की ते नावं कुठल्या बघा, तर सर्व शेतकऱ्याला सांगा आणि सर्व ॲग्रीस्टॅकवर ते शेतकरी आले पाहिजे, जेणेकरून उद्या ओरड ही आमदार आणि व्यासपीठाच्या नावानं होऊ नये की माझं खात का बंद झालं, माझं सल्फेट का बंद झालं, माझं युरियाचं सबसिडी का बंद झाली. युरियाची सबसिडी सरकार देतं, एम एस सी बीच्या विजेचं बिल माफ केलं आहे आणि उद्या सर्व यायला लागलं त्याला, याचा अर्थ ॲग्रीस्टॅकवर नाही आहे. जो ॲग्रीस्टॅकवर नाही आहे त्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये या सर्व सबसिडी बंद होतील. म्हणून माझी विनंती या सभागृहामध्ये या सर्वांना नेत्यांना, सर्व नेत्यांनी आजपासून मोबाईलवर टाका, आपल्या मेसेज टाका. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर आलं नाही त्यांनी ॲग्रीस्टॅक नंबर घ्या, नाहीतर तुमच्या योजना बंद होतील, तुम्ही सरकारच्या नावानं ओरडाल. तो नंबर असल्याशिवाय ती योजनाच मिळणार नाही. तर प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक आयडी मिळाला आहे. केंद्र सरकारकडनं प्रत्येक शेतकऱ्याला आयडी मिळणार आहे. जसं आधार कार्डचा आयडी आहे तसं शेतकऱ्याचा आयडी आहे. आणि म्हणून ॲग्रीस्टॅकवर माझा जोर आहे. सर्व कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी, आमचे एडीओ तहसीलदार या दोघांनी मला हंड्रेड पर्सेंट तालुका करून पाहिजे तीन महिन्याच्या आतमध्ये. ही महसूल विभागाची जबाबदारी आहे, हे कृषी विभागाची जबाबदारी आहे. या दोन विभागाला मी आज सांगतोय, काही करून ॲग्रीस्टॅकवर काम झालं पाहिजे. एक शेतकरी जरी सुटला तर त्या शेतकऱ्याचं मोठं नुकसान होईल आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतोय. खरं तर आता आपण ई स्टॅम्प केला आहे. सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की आता शिक्षणाकरता कोणताही दाखला, शिक्षणाकरता कोणतं, सर्व सरपंचांनी आपल्या गावात सांगा, एज्युकेशन करता कास्ट सर्टिफिकेट असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, डोमॅसाईल असेल, एकही रुपयाचा स्टॅम्प पेपर लागणार नाही याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. बिना स्टॅम्प पेपरने आता या ठिकाणी आता सर्व डॉक्युमेंट मिळणार आहे. त्यामुळं आपल्या सरकारने आता निर्णय घेतला. सर्व सरपंचांना सूचना आहे, आपल्या गावात सर्व टाका. एज्युकेशनचं कोणत्याही डॉक्युमेंट घेताना कोणीही स्टॅम्प पेपर घेणार नाही याचाही आपण निर्णय घेतला आहे. आता आमचे अधिकारी लोक अदालत घेणार आहे, रस्ते अदालत घेणार आहे. रस्त्याचा वाद असेल तर रस्ते अदालत घेईल, बाकीचा महसूलचा वाद असेल तर लोक अदालत घेतील. आणि लोक अदालत घेऊन आमच्या लोकांचे जे काही वाद आहे भांडणं आपसामध्ये, ते भांडणं सोडण्याचाही कार्यक्रम या ठिकाणी करणार आहे. मी ठरवलं आहे, सरकारची महत्वाची जबाबदारी काय, ते जनतेच्या जीवाचं रक्षण झालं पाहिजे. यावर्षी दोन पैसे रस्त्याकरता पैसे कमी जाईल उमरेडमध्ये, भिवापूर आणि कुही नगरपालिकेमध्ये. पण या तिन्ही नगरपालिकेत आमदार साहेब यावर्षी सुधीर पारवेजी, आपण आनंदराव सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करतो आहे. आणि असं सर्व्हिलन्स करतो आहे की कोणत्याही उमरेड शहराच्या कुठल्याही गल्लीमध्ये, म्हणजे एकही गल्ली सुटणार नाही, एकही चौक सुटणार नाही, शेवटचं घर सुटणार नाही, पहिलं घर सुटणार नाही. आम्ही उमरेडला सीसीटीव्ही सर्व्हिलन्समध्ये आणतो आहे आणि अशा प्रकारचं सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करतो आहे. तुम्ही गाडीचा काच किती काळा करून जा, गाडीत अंदर कोण बसला आणि बाहेर कोण बसला सारा सरकारला कळणार आहे. आणि त्यामुळं हे शहर आपण सीसीटीव्ही सर्व्हिलन्स खाली आणतो आहे. कोणी या शहराची बदमाशी करू शकणार नाही. रात्री दोन वाजता माझी एकटी बहीण जरी गेली रस्त्यानी, कुणाची हिंमत वाकड्या नजरेने पाहायची होणार नाही. याकरता आम्ही काम करतो आहे. या शहरामध्ये, कुहीमध्ये, भिवापूरमध्ये, उमरेडमध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये शहरामध्ये सर्व सीसीटीव्ही सर्व्हिलन्स आणि मार्वल गृह खात्याची मार्वल कंपनी आहे, ती इतकी जोरदार आहे. आता आम्ही सावनेरमध्ये उद्घाटन केलं, सावनेरमध्ये तर असे उद्घाटन केलं आहे, एखादा मोका आरोपी आहे, एखादा एमपीडीएचा आरोपी आहे आमदार साहेब किंवा एमडी वाला आहे, तो जर त्या एरियात दिसला की पोलिसाचे हॉर्न वाजतील.
एमपीडीएचा आरोपी आलाय, कारण त्याचे फोटो आम्ही ठेवणार आहे त्याच्यामध्ये. आणि ए I base आहे. तुमचं उमरेड सर घेतलाय, कुई घेतलाय, आता ए I base आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही जे फिट करणार आहे की या आरोपीवर अशा अशा केसेस आहे, तो आरोपी तुमच्या एरियात आला की ऑटोमॅटिक पोलिसांचे हॉर्न वाजणे चालू होत जाते. इतकं ए I base surveillance आपण करतोय, कारण जनतेचं सुरक्षता करणे सरकारची जबाबदारी आहे. सरकारच्या महत्वाच्या जबाबदारी आहे दोन, एक तुमच्या जीवाचं रक्षण करणे आणि मालमत्तेचं रक्षण करणे, तुमची मालमत्ता कायम ठेवणे. महसूल खात्याची जबाबदारी आहे मालमत्ता कायम ठेवणे आणि गृह खात्याची जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं रक्षण करणे. ह्या दोन महत्वाच्या जबाबदाऱ्या सरकार पार पाडताय. बाकी खाते आहेत, ॲग्रिकल्चर महत्वाचं आहे, आरोग्य महत्वाचं आहे, शिक्षण महत्वाचं आहे, वॉटर सप्लाय महत्वाचा आहे. या ठिकाणी मी डब्ल्यू सी एलची बैठक घेणार आहे, एन एच आयची बैठक घेणार आहे, फॉरेस्टची बैठक घेणार आहे. जेवढे जेवढे या जिल्ह्यातले निवेदन आले आहे ते सर्व निवेदन आपण पूर्ण करणार आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आपल्या सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की आता आपलं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार हे पुढच्या काळामध्ये, आता माझ्याकडे आता बाराशे कोटी डीपीसीचे आहे, प्रत्येक वर्षी शंभर शंभर कोटी रुपये कुही तालुक्याला मिळणारच आहे, कुही विधानसभेला, उमरेड विधानसभेला. कारण प्रत्येक वर्षी शंभर सव्वाशे शंभर सव्वाशे कोटी रुपये पालकमंत्र्याकडनं, माननीय देवेंद्र फडणवीस सरकारकडनं आपल्या डीपीसीतून येणार आहे, मायनिंग फाउंडेशनचे पैसे येणार आहे. त्यामध्ये तुमचे जेवढे निवेदन आहे तेवढे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. एकाच दिवशी सर्व होणार नाही, पण जे काही यादी माझ्याकडे राहणार आहे ते यादीमधले दहा दहा वीस वीस तीस तीस कामं शंभर टक्के आपण पूर्ण करू. आणि माझी सूचना एवढीच आहे सरपंचांना की आता आपण नक्षा स्कीम आणलेली आहे, त्याच्यामध्ये भाग घ्या, स्वामित्व योजनेत भाग घ्या, प्रत्येकाचं प्रॉपर्टी कार्ड करून द्या, सर्वांचे पट्टे वाटप करून द्या. आता सतरा तारखेपासनं पांधन रस्ते पूर्ण, सतरा ते बावीस पांधन रस्ते करणार आहे पूर्ण पाच दिवस संपूर्ण प्रशासन पांधन रस्त्यावर राहणार आहे. बावीस ते सत्तावीस पट्टे वाटप, सर्व प्रकारचे पट्टे वाटप करणार आहे. ज्यांना ज्यांना सरपंचांना भाग घ्यायचा असेल पट्टे वाटपामध्ये, मी पुन्हा तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.